तिकडे छत्रपती संभाजीनगरच्या उस्मानपुरा भागात एका महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येनंतर महिलेच्या नातेवाईकांनी मृतदेह थेट पोलीस ठाण्यामध्ये आणला. रेखा जाधव असं मृत महिलेचं नाव आहे. आठ नोव्हेंबरला रेखा यांची विवाहित मुलगी बेपत्ता झाली. मुलीच्या पतीने उस्मानपुरा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केलेली. परिसरातल्या एका व्यक्तीने तिला पळवून नेल्याचं उघड झालं. मुलगी बुलढाण्यात असल्याची माहिती पोलिसांना नऊ नोव्हेंबरला मिळाली. मात्र रात्र असल्यानं दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा शोध घेऊ असं पोलिसांनी सांगितलं. तोपर्यंत मुलीने आपली जागा बदलली होती. या सगळ्या प्रकरणामुळे कुटुंबात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं आणि मुलीच्या आईने आत्महत्या केली. मृत रेखा जाधव यांच्या मुलाच्या तक्रारीवरून आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस तपासात दिरंगाई करत असल्याचा आरोप या महिलेच्या कुटुंबियांनी केलाय.
पोलीसवाल्यापासून आठ आठ दिवसापासून केस देणं चालू आहे. ती केस घेण्यात आली नाही. त्या कारणाने माझ्या आत्यानी आत्महत्या केली. माझ्या आत्याची मुलगी पळून गेलेली, त्या कारणामुळे यांनी केस घेतलेली नाहीये.
ती गेली पळून. यांनी केस घ्यायचं काम होतं ना यांचं. माझी भाशी गेली, मग यांच्याकडे गुन्हा दाखल द्यायला आले होते, यांनी दिला नाही. यांनी हकलू हकलू द्यायला लागले आणि काय म्हणे, पन्नास हजार द्या म्हणे. हा, पन्नास हजार द्या म्हणे. नाही हे करा. मग कशाला हे करा? पोलीस चौकी कशाला झाली पैसे खायला पन्नास पन्नास हजार? हा.
आमचं काही फॅमिली मॅटर आहे, आम्ही काही करू शकत नाही. मुलगी हे आहे ते आहे. मी त्यांना बोललो, सर पुढे काय करू शकतो? गेले मी चार दिवस यांच्या इकडे रोज येतोय, रोज मी त्यांना विचारतोय, साहेब काय झालं? ते म्हणता मला एकच उत्तर देत आहे, फोन नाही उचलत आहे, तुमचं फॅमिली मॅटर आहे सर, कौटुंबिक मॅटर आहे, तुम्ही तुमचं बघा.
त्या मिसिंग महिलेच्या आईनं आज रोजी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्याची त्या भावाच्या तक्रारीवरून बी एन एस एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचा तपास पुढील अधिक सुरू आहे.
आता बातमी जळगावमधून येते. दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने सोन्याच्या अंगठ्या पळवणाऱ्या महिलेचं